आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा शरद पवारांच्या ताब्यात द्यायचा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब असणार असा दावा माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी केलाय.
आता सर्वच पक्ष जे आहेत ते आपापल्या पक्षासाठी मतदारसंघाची मागणी करत आहेत. तो एक राजकीय व्यवहार असतो आणि त्याप्रमाणे जर समजा जिल्हा काँग्रेस पक्षाने तशी मागणी केली असेल किंवा शिवसेनेची मागणी केली असेल किंवा इतर कोणी, शिवसेना म्हणजे उद्धवजींची शिवसेना, तर ते रास्तच आहे, त्याच्याबद्दल काय हे नाही, आमचं काय म्हणणं नाही, त्यांनी त्यांची मागणी. परंतु आमच्या पक्षाने, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अर्चनाताई परब ह्या आमच्या विधानसभेच्या उमेदवार असणार असं निश्चित केलेलं आहे आणि त्यांना शब्द पण आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी होतो, सुरेशभाई दळवी होते, विक्टर डांटस होते आणि स्वतः ताई सुद्धा तिथे उपस्थित होत्या. आणि शरद पवार साहेबांनी आम्हाला तसं गॅरंटी दिलेली आहे, खात्री दिलेली आहे, तुम्ही कामाला लागा म्हणून सांगितलेलं आहे. मागच्या वेळेला सुद्धा उमेदवारी 2019 मध्ये द्यायचं ठरलं होतं, त्यावेळेला दिली गेली होती, सिम्बॉल लेटर दिलं होतं, परंतु नंतर त्याच्यामध्ये बदल काही झाला आणि बदल करण्यात आला आणि तो मग आम्हाला मान्य करावा लागला. परंतु आता जयंत पाटलांनी सुद्धा, जे आमचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की पुन्हा अशी चूक होणार नाही आणि ताईंची उमेदवारी निश्चित होईल. आणि शरद पवारांना महाविकास आघाडीमध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे, त्याच्या शब्दाला फार मोठी किंमत आहे. आणि राष्ट्रवादीची ताकद, आज शिवसेनेची ताकद आमच्यापेक्षा मतदारांच्या दृष्टीने असेल, चांगली असेल. अजूनही शिवसेनेचे जे मतदार आहेत ते त्या आपल्या दुसऱ्या शिवसेनेबरोबर गेलेले नाही, शिंदे शिवसेनेबरोबर गेलेले नाही, तर ते ओरिजिनल बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र जे आहेत उद्धवजी, त्यांच्याबरोबर आहे. त्याचा आम्हाला सुद्धा लाभ होणार आहे आणि त्याच्यामुळे ताई या महाविकास आघाडीच्या उमेदवार निश्चित राहतील. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं, शरद पवार साहेब आणि त्याचप्रमाणे खासदार सुप्रियाताई सुळे ज्यांनी ताईंना म्हणजे अर्चना घारे परब यांना या महिला विकास आपल्या 3 जिल्ह्यांच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ते करून त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांना एक स्पेशल जबाबदारी सुद्धा दिलेली आहे की मतदारसंघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम बघायचं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळे जण महाविकास आघाडीच्या ताई उमेदवार निश्चित असतील. इतरांनी मागणी केली तरी सुद्धा आम्ही त्या बाबतीत काही प्रतिक्रिया देणार नाही. त्यांचं कर्तव्य ते करत राहतील दुसरे पक्ष, परंतु आमच्या राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि काल सुद्धा मी वाढदिवसाच्या दिवशी स्टेजवरून जाहीर केलं की शरद पवार साहेबांना हा मतदारसंघ पाहिजे, तो माझ्यामार्फत आम्ही सांभाळत होतो. माझ्यानंतर तो दीपक केसरकर यांच्याकडे दिला गेला. दीपक केसरकरनी 2009 मध्ये आमचं तिकीट घेतलं शरद पवारांचं. 2014ला ते शिवसेनेत गेले, पक्ष खिळखिळा झाला. आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घेऊन ते शिवसेनेत गेले. पक्षाचं त्यांनी फार मोठं नुकसान केलं. आणि शरद पवारांना ती एक खंत आहे की त्यांचं प्रेम आहे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर. तुम्हाला माहिती असेल की ते सावंतवाडीत या दक्षिण कोकणात आल्यानंतर वेंगुर्ल्याच्या रेस्टवर त्यांचा एक एक्स्ट्रा मुक्काम असतो, एक रात्र तरी ते तिथे थांबतात. त्याचं कारण का ते म्हणतात मला इथे आल्यानंतर शांती लागते. आणि त्याच्यामुळे त्यांचं सगळं आणि त्यांनी जे आपलं चरित्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बराच 2 ते 3 पानं त्यांनी आपले संबंध कसे सिंधुदुर्गाबरोबर, वेंगुर्ल्याबरोबर आणि सावंतवाडीबरोबर राहिलेले आहेत त्याचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे या वेळेला अगदी 100% महाविकास आघाडीच्या उमेदवार या अर्चना घारे परब निश्चितपणे असणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.